Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
अकोला मतदारसंघातील पंधरा उमेदवारांचे भाग्य यंत्रबंद झाले आहे. अकोला मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, भाजपचे अनुप धोत्रे, काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील यांच्यात तिरंगी लढत आहे. तिन्हीही उमेदवारांनी सहकुटुंब आपला मतदानाचा हक्क बजावला. निवडणुकीवर जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्यासह वरिष्ठ अधिकारी लक्ष ठेवून होते. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासनाच्या वतीने विशेष जनजागृती करण्यात आली होती. महिला, दिव्यांग, युवा महिला अधिकारी व कर्मचाऱ्यांद्वारे संचालित विशेष मतदान केंद्रे आणि एकोणवीस आदर्श मतदान केंद्रे आकर्षणाचा विशेष केंद्रबिंदू ठरले. बाळापूर तालुक्यातील लोहारा गावातील काही नागरिकांची नावे या मतदान यादीत आले नसल्यामुळे मतदानाला मुकावे लागले. मतदान केंद्रावर येऊन आपल्या पायी वापस जावे लागले. तसेच लोहारा गावातील एक तरुण हा बाळासाहेब आंबेडकर यांना मतदान करण्यासाठी पुण्यावरून आला असता त्याचे नाव मतदान यादीत नसल्यामुळे नैराश झाला. मतदान कार्ड असून सुद्धा मतदान यादीत येत नाही याचे कारण काय, अशा प्रश्न असे प्रश्न त्या तरुणाने उपस्थित केलाय. अकोला जिल्हा अधिकारी साहेब यांनी लक्ष देऊन अशा प्रकारच्या चुका बाळापूर तालुक्यात का होत आहे अशी विचारणा लोहारा गावातील सुदान नागरिक करीतच आहेत. शहरी भागांपेक्षा ग्रामीण भागात मतदान अधिक सजग असल्याचे दिसून आले. आज सकाळी मतदान केंद्रावर जास्त गर्दी दिसून आली. ग्रामीण भागातील नागरिक भर उन्हात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. Maharashtra News Live साठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.